मंचर तालुका आंबेगाव या ठिकाणी असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची भव्य कार्यशाळा उत्साहात झाल्याची माहिती प्राचार्य नितीन बानखेले सर यांनी दिली. रयत गुरुकुल प्रकल्प व कला विभागाच्या वतीने गणपती बाप्पाच्या या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेचा शुभारंभ विद्यालयाचे प्राचार्य नितीन बानखेले सर आणि पर्यवेक्षक दिलीप बच्चे, दशरथ काळे यांच्या प्रेरक मार्गदर्शनाने झाला. कला शिक्षक विजय कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यशाळेत पाचवी ते नववीच्या 150 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत मुलांनी शाडू मातीपासून आपल्या जादुई बोटांनी अतिशय सुबक सर्वांचे लाडके दैवत गणरायाचे रूप साकारले. आपला लाडका बाप्पा स्वतःच्या हाताने तयार करताना एक वेगळा आनंद विद्यार्थ्यांनी अनुभवला. सर्जनशीलतेने बाप्पाच्या सुबक पर्यावरण स्नेही मूर्ती साकारत भक्ती आणि पर्यावरण संरक्षण यांचा अनोखा संगम पाहायला मिळाला. विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून मनमोहक गणपती तयार केले व पर्यावरण जागृतीचा संदेश दिला. चिमुरड्यांचा संकल्प, आम्ही बनवलेल्या या मूर्ती गणेशोत्सवात भक्ती आणि पर्यावरण यांचा समतोल साधतील, असे विद्यार्थ्यांनी उत्साहाने सांगितले. मंचर परिसरातील ग्रामस्थ, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यशाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचे कौतुक केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून गणपती बाप्पाच्या विविध आकर्षक मूर्ती घडविल्या. प्रत्येक मूर्तीमध्ये त्यांच्या कल्पकतेचा आणि पर्यावरणाविषयीच्या जागरूकतेचा प्रत्यय आला. कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संरक्षणाची जाणीव निर्माण होऊन प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे होणाऱ्या जलप्रदूषणाला आळा घालण्याचा संदेश प्रभावीपणे समाजामध्ये पोहोचला. प्राचार्य नितीन बानखेले यांनी सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले व अभ्यासाबरोबर असे वेगळे उपक्रम राबविल्यामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. विद्यालयात असे विविध उपक्रम आयोजित केले जातात, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी पर्यवेक्षक दिलीप बच्चे सर, दशरथ काळे, गुरुकुल विभागाच्या प्रमुख कल्याणी बांगर, किरण गावडे, दत्तात्रय चासकर, संदेश पिंगळे, एकनाथ चव्हाण, संतोष दरेकर, निलिमा ढमाले, कल्याणी रोकडे, क्षीरसागर वैशाली आदी शिक्षक वर्ग उपस्थित होते. आपण बातमी पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून. संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे. धन्यवाद.
फास्ट आवरा.
बघू का काय केलं? दाखव ना. असं माझ्याकडे तोंड कर. हा, इकडे पहा सगळे आता एकदा. वा वा वा. इकडे कर. वा. इकडे कर ग तुझा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.